आज आपण live मध्ये बीट पराठा बघणार आहोत. त्यासाठी छान स्वच्छ असं एक बीट घेतलेलं आहे. तुम्ही लहान मोठं कोणतंही घेऊ शकता. घेऊ शकता. हे आपण काढून घ्यायचं असं. आता हे वरच्या साईडचं आपल्याला काढून घ्यायचं. कसे आहात सर्वजण फ्रेंड्स? आज लाईव्हमध्ये आपण बीट पराठा बघणार आहोत. जे मुलं म्हणजे बीट खात नाहीत तसंच दिलं तर त्यांना असं आपण पराठा करून दिला तर ते नक्की खाऊ शकतील. हे असं सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला. कसे आहात सर्वजण? हे बघा, आता आपलं हे काढून झालेलं आहे. आता हे आपण हे कट करून मिक्सरला लावून घेतलं तरी चालतं, किंवा जर तुमच्याजवळ खिसणी असेल तर तुम्ही खिसणीने सुद्धा कट केलं तरी चालतं. बघा, आता हे सगळं व्यवस्थित काढून घेतले मी. आज थोडं लाईव्हला लेट झाला फ्रेंड्स. बघू शकतो, तर हे काढून घेतले आपण. आता हे खिसून घ्यायचं आहे आपण. खिसणीच्या साह्याने खिसलं तरी चालतं. ताई साहेब जय शिवराय, जय शिवराय दादा. असं खिसून घ्यायचं. हे बघा, असं खिस निघतं, हे छान बारीक निघतं एकदम. मोठी खिसणी असली तरी चालतं, पण ते खूप मोठं होतं, त्यामुळे हे असं बारीक वापरायचं. म्हणजे काय होईल, मुलांना खायला सुद्धा दातामध्ये अडकणार नाही. नाही दादा, अजून जेवण झालं नाहीये, अजून जेवण व्हायचं आहे. तुमचं झालं का जेवण? एक वाजता जेवतो आम्ही. सकाळी थोडं भरपूर काम असतात, त्यामुळे आज लाईव्हला लेट झाला आमच्या.
होऊ शकतं हे असं आपण काढून घ्यायचं आहे आता सगळं व्यवस्थित. इतकंच बास होणार आहे मला तीन ते चार पराठ्यासाठी, त्यामुळं छोटे छोटे केले मुलांच्यासाठी तर बास होऊन जातं इतकं. हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? बघा आज हेल्दी असं मुलांच्यासाठी छान रेसिपी बघणार आहोत आम्ही. आणि हा इतका बीट मी ठेवून देणार आहे आता, परत नेक्स्ट लागणार आहे आपल्याला. जय शिवराय दादा. अजून जेवण झालेलं नाही आहे आमचं. हे बघा आता आपण बीट छान खिसून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. पिळायचं वगैरे काहीच नाही ते, नाहीतर त्याची चव जाईल. एकदम छोटासा कांदा घेतलाय मी, एकदम बारीक कट करायचा आहे. मुलांना कळणार पण नाही की आपण त्यामध्ये कांदा घातलेला आहे ते. छान हेल्दी होतात हे पराठे आणि पटकन होतात. लाईव्हला जर कोण नवीन असेल तर वरती तीन डॉट दिसत असतील तर प्लीज लाईव्हला लाईक करून घ्या फ्रेंड्स. हेल्दी असं पौष्टिक मुलांच्यासाठी मी पराठा दाखवते. आता बघा कांदा सुद्धा कट झालेला आहे आता आपला. मी ह्यामध्येच कांदा घालून घेते. आता आपल्याला कोथिंबीर घ्यायचं आहे. लाईटचं काम चालू आहे, हो चालेल. बघू शकतो आता मी इथं कोथिंबीर घेतली. तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये कोथिंबीर घेऊ शकता तुम्ही. बारीक कट करून घ्यायचे एकदम. आता आपला कोथिंबीर पण कट झालाय, मी ह्यामध्येच घालून घेते.
बघा आता मी ह्यामध्ये कोथिंबीर, कांदा आणि बीट घातलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस घेऊया. क्षेत्रफळ औ साहेब नमन, thank you Rugnesh Kshetrapal दादा. आता इथं मी गव्हाचं पीठ घेते, बघू शकता. चाळून घ्यायचं व्यवस्थित एकदम मऊ असं, बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे, बीट, कांदा आणि कोथिंबीर. आता बघा, आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण जास्त कमी करू शकता, कोण जास्त मीठ खातं कोण जास्त मीठ खात नाही. आता थोडंसंच मी लाल तिखट घालते, मिरची घालणार नाही आहे कारण लहान मुलं खाणार आहेत त्यामुळं. त्यामध्ये थोडंसंच आलं लसूण पेस्ट घालून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम थोडं. कशा आहात सर्वजण फ्रेंड्स? आता थोडंसं गरम मसाला नाही घातला तरी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. आता थोडंसं हळद, एकदम थोडंसं. आणि आता ह्यामध्ये मी घालते थोडंसं तूप, जे की टेस्ट खूप छान येते. एक चमचा तूप घातलेला आहे मी. तूप मेल्ट करून घातलं तरी चालतं किंवा तसंच घातलं तरीही चालतं. आता हे छान आपल्याला बाइंडिंग करून घ्यायचं आहे मिक्स असं. पिठाचं प्रमाण तुम्ही इथं जास्त कमी करू शकता. जर तुम्हाला असं बीट खिसलेलं नको असेल तर तुम्ही मिक्सरला लावून त्याची पेस्ट ह्यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही.
हे सगळं पहिलं एकजीव करून घ्यायचं आणि मग एकदम थोडंसंच पाण्याचा वापर करून हे आपला डो तयार करून घ्यायचा, म्हणजे कणकेचा गोळा. हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? बघू शकता आज हेल्दी पराठा करते मी बीटचा मुलांच्यासाठी. मग आता हे सगळं मी मिक्स केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन बाइंडिंग करायचं, कारण बीटमध्ये थोडं ऑलरेडी पाणी असतंच आणि आपण कांदा पण घातलाय, जास्त कणिक पातळ होणार नाही हे पण लक्ष घ्यायचं, अंदाज येतोच आपल्याला. कसे आहात सर्वजण फ्रेंड्स? आज लाईव्हला खूपच लेट झालाय, बाहेर गेले होते मुलांच्या शाळेमध्ये, त्यामुळं. बघू शकता हे असं सगळं एकजीव झालं पाहिजे कणिक मळताना सुद्धा. आणि तूप घातल्यामुळं काय होतं, टेस्ट एक वेगळीच येते आणि हेल्दी होते मुलांना, त्यांना समजणार सुद्धा नाही आपण ह्यामध्ये काय काय घातले ते. अगदी हलकंसंच थोडं थोडं पाणी घालून मी कणकेचा गोळा तयार करून घेते. जर तुम्हाला कांदाही कट करून घालायचा नसेल तर बीट सोबत तुम्ही मिक्सरमध्येच ग्राइंड करून घेऊ शकता. बघू शकता किती छान आपला डो तयार झाला आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. हे असं पराठ्याला कणकेचा जो मेन गोळा असतो ना तेच प्रॉपरली तयार होणं खूप गरजेचं असतं. तर काय होतं, हे कणकेचा गोळा लूज सुद्धा होऊ शकतो जरा पाणी जास्त कमी झालं तर. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावून घेऊया. हे बघा, आता आपला डो तयार आहे.
कसे आहात फ्रेंड्स? लाईव्हला जर तुम्हाला तीन डॉट दिसत असतील तर प्लीज लाईक करून घ्या फ्रेंड्स. आता आपण बीटचे पराठे करून घेऊया. एकदम थोडंसंच पीठ घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही लावायला. गरज वाटली तरच. बघू शकता आता इथे मी तवा गरम करायला ठेवते. आता आपण लागणारं साहित्य घेऊया. बघू शकतो आता मी इथं पराठ्यासाठी तवा गरम करायला ठेवला आणि इथं आपण चपातीच्या पोळपाटावर छान पराठे भाजून घेऊ. तुम्ही पराठे भाजताना त्याला तूप लावलं तरी चालतं किंवा तेल लावलं तरी चालतं, दोन्ही ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालतं, काही हरकत नाही. तर मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे मी. बीट पराठा काढण्यासाठी डिश. थोडा थोडासा लहान मोठे गोळे घेऊ शकता तुम्ही. पराठ्यांच्या सोबतच मी तुम्हाला आणखीन एक रेसिपी दाखवणार आहे पराठ्याचीच, जी जेवताना खूप लज्जतदार आणि टेस्टी लागते. राऊंड शेपमध्ये लाटलात तरी चालतं किंवा स्क्वेअर आपला चौकोन शेपमध्ये लाटलात तरी चालतं. मग आता मी स्क्वेअरमध्ये दाखवते तुम्हाला, म्हणजे मुलांना सुद्धा खाताना टेस्ट येईल. बघू शकता जराही चिटकत नाहीये पाटाला, पटकन होते. बघू शकता तुम्ही. जर नाहीच तुम्हाला स्क्वेअर शेप देता आला तर असं हातानंच करून घ्यायचं आपण.
बघू शकता तुम्ही, छान पातळ असं, जास्तही पातळ करायचं नाही. बघू शकता तुम्ही किती छान तयार झालेला आहे आपला पराठा. चिटकतही नाही आहे, पीठ पण जास्त लावलेलं नाही आहे मी, बघू शकता. ताटाला सुद्धा पीठ नाही आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे पहिला एक घालताना आपण थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं. मी मुलांच्यासाठी करते हेल्दी असं. गोळा घेऊन हे असा आकार करून घ्यायचा, जर तुम्हाला जमत नसेल आकार घ्यायला असा. कसे आहात फ्रेंड्स? जर लाईव्हला तीन डॉट दिसत असतील तर प्लीज लाईक करून घ्या. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा सांगा मला. एकदम सोप्या पद्धतीनं, ना झंझट ना काही त्रास. बघू शकता तुम्ही, मस्त पराठा आपला तयार होतोय. आणि पराठ्यामध्ये, बीटच्या पराठ्यामध्ये जितकं तुम्ही कोथिंबीर घालशील बीट सोबत तितकं छान दिसतं, कलरफुल दिसतं आणि मुलांना पण खायला खूप छान वाटतं. बघू शकते, थोडंसं तेल लावून घ्यायचं होतं. छान मस्त होतात खरपूस रंगावर, हेल्दी असतं मुलांच्यासाठी.
मस्त बघू शकता तुम्ही. सॉस किंवा शेजवान चटणीसोबत.
ए आवरा, मी जाणार आहे.
हम्म
दवाखान्यात जाऊन जेवण आलो नाही. काम सुरू आहे त्यांचं. बंद करा ते.
Thank you.